नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपमध्ये अंतर्गत वाद आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहेत. दोन नेत्यांमध्ये बाचाबाची झाल्याची देखील माहिती समोर येत आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. एक ऑक्टोबरला सांगलीत रावण दहन आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनात इशारा मोर्चा आयोजित केला आहे. तत्पूर्वी या नियोजनासंदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत भाजपमध्येच चांगलीच चकमक उडाल्याचं पाहायला मिळालं. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे शिक्षण उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील बैठकीपूर्वी चांगले संतापले. माजी नगरसेवक संजय आवटी आणि चंद्रकांत पाटील यांच्यात थेट शाब्दिक चकमक उडाली. या बैठकीला निरोप न मिळाल्याने माना माना अपमानावरून माजी नगरसेवक आवटी यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना चांगले सुनावले. पक्षाचा राजीनामा देण्याचा इशारा दिल्याने हे वातावरण आणखीच चिघळले. सांगली जिल्ह्यातील मिरज विश्रामगृहात या संदर्भात भाजपकडून बैठकीची तयारी करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, सदाभाऊ खोत, जनसुराज्य शक्तीचे समित कदम, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश डंग यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र गेल्या काही दिवसापासून आवटी यांना भाजपच्या कोणत्याच बैठकीचा निरोप येत नसल्याचा आरोप करत संजय आवटी यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना चांगले सुनावले आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.